मिरजेत सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणी महोत्सव, शेकडो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. EV scooter, TV, फ्रीजसह 100 आकर्षक बक्षिसांचे वितरण. मिरजेत सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरेश बापू आवटी युवा मंचतर्फे महिलांसाठी भव्य खेळ पैठणी महोत्सव उत्साहात पार पडला. शहरातील शेकडो महिलांनी उपस्थित राहून खेळात जोशात सहभाग घेतला आणि कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांच्या दमदार सूत्रसंचलनामुळे संपूर्ण परिसरात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमात लकी ड्रॉ पद्धतीने EV scooter, fridge, 32 इंची LED TV, 25 पैठणीसह एकूण 100 आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यात ऋतुजा अभिजित मिरजकर यांनी EV scooter, परी रणवीर सिंग राजपूत यांनी फ्रीज, तर स्नेहल अक्षय पाटील यांनी 32 इंची LED TV जिंकत विजेतेपद मिळवले. कार्यक्रमाला माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे, जयश्रीताई पाटील, सुरेशबापू आवटी, सचिन जाधव, संदीप आवटी, निरंजन आवटी, अजित दोरकर, डॉक्टर शशिकांत दोरकर तसेच माजी नगरसेवक व विविध समाजातील मान्यवर उपस्थित होते. स्त्री शक्तीचा सन्मान आणि महिलांना आनंदाची पर्वणी देणारा हा उपक्रम मिरजमध्ये ऐतिहासिक ठरला. कार्यक्रमाच्या उत्तम व्यवस्थापनाबद्दल माता भगिनींनी सुरेशबापू आवटी युवा मंचचे मनापासून कौतुक केले. आयोजन छायाताई जाधव, प्रियंकाताई आवटी, प्रज्ञाताई आवटी आणि शशिकलाताई दोरकर यांनी केले.